ओम नमः शिवाय. Sadhna Prabhaमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तिसरा श्रावण सोमवार रुद्राभिषेक करण्याची योग्य अशी शास्त्रोक्त पूजा विधी काय ती आज आपण पाहणार आहोत. कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी तिसरा श्रावण सोमवार आला आहे. या दिवशी शततारका नक्षत्र देखील आहे. या दिवशी आपण सकाळी, सायंकाळी म्हणजेच प्रदोषकाळी किंवा रात्री शिवरुद्राभिषेक करून साधना करू शकतो. या श्रावण महिन्यात शिवतत्व अधिक प्रमाणात जागृत झालेले असते, त्यामुळे जमेल तेवढी साधना करायची आहे व महादेवांची कृपा प्राप्त करून घ्यायची आहे. भगवान शिवांचे पूजन हे नानाविध प्रकारे केले जाते, करेल तेवढे वाढते. सर्वप्रथम शिवपूजन हे मंदिरात करावे, न जमल्यास घरातील शिवलिंगावर करावे व शिवलिंग नसल्यास कुठल्याही झाडाच्या कुंडीमध्ये मातीचे म्हणजेच पार्थिव शिवलिंग बनवून त्याचे पूजन करावे. सर्वप्रथम तुपाचा दिवा लावावा व प्रथम शिवलिंगाच्या उजव्या बाजूस म्हणजे जलाधारीच्या उजव्या बाजूस पाणी वाहावे, त्यानंतर डाव्या बाजूस पाणी घालावे, त्यानंतर शिवलिंगाच्या मध्यभागी पाणी घालावे, त्यानंतर शिवलिंगाच्या खालच्या बाजूस गोल पाणी वाहावे, त्यानंतर जलाधारीत पाणी घालावे, त्यानंतर नागाला पाणी घालावे, त्यानंतर महादेवाच्या शिवलिंगाला पाणी घालावे. अशा प्रकारे पाणी घालायचे असते. प्रथम पाणी आपण जे घालतो ते म्हणजे उजव्या बाजूस गणपती, डाव्या बाजूस कार्तिकेय, नंतर मध्ये माता अशोक सुंदरी म्हणजेच महादेवांची कन्या, त्यानंतर जलाधारी म्हणजेच पाच नागकन्या, त्यानंतर माता पार्वती, शेषनाग, अशा प्रकारे शेवटी शिवलिंगाला पाणी घालण्याचा प्रथा आहे. हा पाण्याचा अभिषेक केल्यानंतर महादेवांचा दूध, दही, मध, साखर, तूप या पंचवस्तूंनी पंचामृताने अभिषेक करावा. उसाच्या रसाने अभिषेक करावा. त्यानंतर पुन्हा पाण्याचा अभिषेक करून पिंड स्वच्छ करून घ्यावी. त्यानंतर शिवलिंगाला चंदनाचे लेपन करून भस्माचे त्रिपुंड लावावे. कापसाचे वस्त्र व जानवे अर्पण करावे. त्यानंतर बेलपत्र, पांढरी फुले अर्पण करावी. महादेवांना पांढरे तांदूळ अखंड अर्पण करावे. त्यानंतर तिसरा श्रावण सोमवार म्हणून अख्ख्या मुगाची शिवमूठ उभी अशी अर्पण करावी. ती अर्पण करताना ओली करून शिवा शिवा महादेवा, माझी मूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दिरा भावा, ननंदा जावा भ्रतारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असे म्हणून शिवमूठ अर्पण करावी. त्यानंतर दूध, खीर, फळे असा नैवेद्य अर्पण करावा. दक्षिणा अर्पण करावी व कर्पूरारतीने आरती करावी. त्यानंतर प्रदक्षिणा घालून नमस्कार करावा व आसनावर बसून साधना करावी. अशा प्रकारे हा आपला तिसरा श्रावण सोमवार पूजा करायची आहे, साधना करायची आहे. अशा प्रकारे ही आजची झालेली साधना मी माझ्या स्वामींचरणी आणि महादेवांचरणी अर्पण करते. ओम नमः शिवाय. परमहंस सद्गुरु स्वामी मकरंदनाथाय नमः. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत. ओम नमः शिवाय. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण तिसऱ्या श्रावण सोमवारी कोणती साधना करावी हे ऐकणार आहोत.